नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण स्वतःला स्वामी सेवेकरी, स्वामी भक्त म्हणवत असतो. एक उत्तम स्वामी सेवेकरी कसा असावा हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. अडचणीमध्ये सापडलेल्या गरजू व्यक्तींना त्याचप्रमाणे अपंगांना मदत करणे हे सेवेकरी धर्म आहे. आपल्याकडून जी पण काही मदत होत असते ती स्वामीच आपल्याकडून करून घेत असतात. आपण केलेले कार्य स्वामींना समर्पित करणे म्हणजे निस्वार्थी भावनेने केलेले कार्य समजावे. आपण गरजूंना केलेल्या मदतीचा उल्लेख करणे किंवा ज्याला सहकार्य केले आहे, ज्याला मदत केली आहे त्याच्याकडून स्वतःच्या स्तुतीची किंवा आपण एखाद्यावर फार मोठे उपकार केले आहेत असे समजून घेणे म्हणजे स्वतःमधील अहंकार वाढल्याचे लक्षण असते. जो स्वतःला सेवेकरी मानतो तो कधीही कळत नकळत दुसऱ्याचे मन दुखणार नाही अशा गोष्टी करत असतो. स्वतः त्रास सहन करून दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचे काम करत असतो. कधीही कोणाला खाऊ घातलेले किंवा आर्थिक मदत केलेले वारंवार काढणे म्हणजे स्वतःच्या संपत्तीचा अहंकार आला आहे असे समजावे. कोणाचीही चेष्टा करणे, त्याला कमी समजणे, त्याची निंदा नालस्ती करणे, सतत नावे ठेवणे, टाकून पाडून बोलणे ही सेवेकऱ्यांची लक्षणे नसतात. लहानांपासून ते मोठ्या वृद्ध व्यक्तींपर्यंत प्रत्येकासोबत विनम्रतेने वागावे आणि त्यांचा आदर करावा. ज्या वेळेस आपण कोणालाही केलेली मदत काढत असतो किंवा कोणाची निंदा करत असतो, आपण केलेली सर्व सेवा त्या व्यक्तीकडे जात असते आणि आपण नंतर असे म्हणतो की आम्ही कितीही सेवा केली तरी आमची समस्या सुटत नाही. म्हणून स्वामींना तुमच्या सेवेबरोबर मन आणि चारित्र्य देखील समर्पित करा आणि स्वतःचे आत्मपरीक्षण करा. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, म्हणून कोणाबद्दलही खरी परिस्थिती न जाणता आपले चुकीचे मत किंवा गैरसमज आपणच स्वतःच्या मनात निर्माण करू नये. त्यामुळे आपण सतत द्वेषाच्या अग्नीमध्ये जळत राहतो. याचा मानसिक आणि शारीरिक त्रास आपल्यालाच करून घ्यावा लागतो. आपण एकच गोष्ट लक्षात ठेवावी की आपल्या पण अडचणीच्या काळामध्ये कधीतरी आपणालाही कोणीतरी मदत केलेली आहे आणि ती स्वामींमुळे झालेली आहे. म्हणूनच आज आपण दुसऱ्या कोणाला तरी मदत करण्याच्या परिस्थितीत आहोत हे समजावे. त्यामुळे आपण काडीमात्रही स्वतःमध्ये अहंकार निर्माण करून घेऊ नये. कधीही कोणालाही खाऊ घातलेले काढणे तसेच माझ्यामुळेच त्याचे सर्व चांगले झाले आहे हे सतत म्हणत राहणे आपण केलेल्या सर्व मदतीचे पुण्य कमी करणे असते. केलेल्या मदतीची काहीतरी परतफेड मिळावी म्हणून अपेक्षा ठेवणे याला स्वार्थी मदत समजावी. तसेच एखाद्याला जाणून बुजून त्रास देणे त्यांच्या पाठीशी कधीही श्री स्वामी समर्थ महाराज नसतात हे समजावे. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा, माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. याप्रमाणेच जीवन जगावे तेव्हाच आपल्यावर स्वामी कृपा होत असते.
अशा पद्धतीचीच आदर्श वागणूक प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांनी आपल्या आचरणात आणावी, तरच आपण स्वतःला एक स्वामी सेवेकरी अभिमानाने म्हणू शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.